महाड शहरामध्ये काल दुपारी एक वाजताच्या सुमारास एका अल्पवयीन तरुणाच्या डोक्याला गोळी लागून मृत्यू झाला आहे. शहरातील जुनी नगरपालिका समोरील इमारतीमध्ये सदरची घटना घडली आहे. श्रेयस सुनील नगरकर असे मृत तरुणाचे नाव असून वडील सुनील नगरकर यांच्या लायसनधारी बंदुकीतून गोळी लागून त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. महाड शहरातील तांबट आळी येथील घटनेने शहरामध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झाले आहे. श्रेयस याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली की बंदुकीतून चुकून गोळी सुटल्याने त्याचा मृत्यू झाला याचा तपास पोलीस करीत आहेत. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असले तरी घटनास्थळी महाड शहर पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे.
अ, दुपारी अ, साधारण एक वाजताच्या दरम्यान आम्हाला या घटनेबाबत माहिती मिळाली. त्या घटनेच्या ठिकाणी मी स्वतः माझ्या टीमसोबत गेलो आणि असं लक्षात आलं की बंदुकीच्या बंदुकीमधून लागलेल्या गोळीमुळे तो मुलगा जखमी होऊन पडलेला आहे. मग त्याबाबत अधिक माहिती घेतली तर ती जी रायफल आहे ती रायफल त्या मुलाच्या वडिलांची आहे. त्याचं रिसर त्यांच्याजवळ लायसन आहे. आता ही घटना नेमकी कशी घडली, अपघात आहे की आत्महत्या आहे, याच्याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत.
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.